नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये शेवग्याच्या पानांपासून थालीपीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. शेवग्याच्या पानाची भाजी केली जाते, पण आज आपण याच औषधी पानांपासून थालीपीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. हे थालीपीठ करण्यासाठी मी ज्वारीच्या पिठाचा वापर करणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ असे पिठांचा वापर करून सुद्धा हे थालीपीठ तुम्ही तयार करू शकता. एकदम मस्त आणि प्रोटीनयुक्त हे थालीपीठ तयार होतं. शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात protein, calcium, iron, carbohydrate, magnesium, potassium, vitamin A, vitamin C असे खूप सारे पौष्टिक घटक आहेत. त्याचा आपल्याला खूप गरज आहे किंवा इथून पुढे जे आपलं धकाधकीचं आयुष्य आहे त्यामध्ये याची आपल्याला खूप गरज आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही शेवग्याच्या पानाचा वापर करू शकता. सहसा शेवग्याच्या पानाची खूप अशी चांगली चव लागत नाही, त्यामुळे शेवग्याच्या पानाची भाजी खायला मुलं किंवा आपल्या घरातले सगळेच जण कासकूस करतात, खात नाहीत. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने शेवग्याच्या पानाचा वापर करू शकता आणि मस्त चविष्ट आणि पौष्टिक थालीपीठ आपल्या घरातल्या लोकांसाठी बनवू शकता. तर आजची ही मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या पानाचं थालीपीठ करण्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 वाटी मी शेवग्याची पानं बारीक तोडून घेतलेली आहेत. ही शेवग्याची पानं कशी तोडून घ्यायची हे मी तुम्हाला अगोदर दाखवते. तर ही जी शेवग्याची पानं आहेत ती एक एक करून अशी आपल्याला बिना देठाची अशी तोडून घ्यायची आहेत. हे पहा, अशा पद्धतीने ही पानं तोडून घ्यायची, नंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि निथळून नंतर ही आपल्याला थालीपीठासाठी वापरायची आहेत. आणि इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घेतली आणि 2 चमचे मी ठेचा करून घेतलेला आहे. तर हिरवी मिरची किती तिखट आहे किंवा तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये हा मिरचीचा ठेचा घालू शकता. यामध्ये मी भरपूर लसूण घातलेला आहे आणि 1 वाटी म्हणजेच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर इथे मी अख्खं जिऱ्याचा वापर करते आहे. तुम्हाला जर अख्खं जिरं घालायचं नसेल तर धने जिऱ्याची पूड करून तुम्ही वापरू शकता. आता एका परातीमध्ये आपण हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीला आपण ही पिठं घालून घेऊयात. या ज्वारीच्या पिठाला बाइंडिंग यावं किंवा थालीपीठाला बाइंडिंग यावं म्हणून यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ मी घातलेलं आहे. यामध्येच ही शेवग्याची पानं 1 वाटीसाठी 1 वाटी असं प्रमाण मी शेवग्याच्या पानांचं घेतलेलं आहे.
बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर आणि तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचा ठेचा. माझी मिरची थोडीशी तिखट कमी आहे त्यामुळे मी 2 चमचे घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी हळद, ओवा घालूया आणि अख्खं जिरं. तुम्ही धने जिरे पावडर घातली तरी चालेल. हे व्यवस्थित असं हाताने अगोदर मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घेऊया. आता हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूयात. थालीपीठाचं पीठ आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप घट्टही मळायचं नाही किंवा खूप पातळ सुद्धा करायचं नाही, तर हे थालीपीठाचं पीठ थोडंसं असं मीडियम साईजचं मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही घट्ट मळून घेतलं तर थालीपीठ करते वेळेस त्याला चिरा जातात आणि खूप पातळ केलं तर हळूहळू हे पीठ जसं भिजेल तसं भिसभिस होतं, म्हणजेच हे सैल होतं आणि नंतर आपल्याला थालीपीठ थापता येणार नाहीत. त्यासाठी असं मीडियम पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट सांगेन मी, आपण जेव्हा शेवग्याची पानं घेतो त्यावेळेस खूप निब्बर पानं घेऊ नका, कोवळी कोवळी पानं घ्या, म्हणजे ही थालीपीठं चवीला छान होतात. तर आता आपण थालीपीठ करून घेऊयात. थालीपीठ थापण्यासाठी खाली एक पोळपाट घ्यायचा, त्याच्यावरती एक सुती कापड घालायचं आहे. कापड ओलं करून घ्यायचं आणि आता आपण याच्यावरती थालीपीठ करून घेऊया. तर एक पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढं थालीपीठ करायचं आहे त्यानुसार तुम्ही याचा एक गोळा घ्या अशा पद्धतीने. आणि आता या कपड्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने भरपूर पाणी टाकून जर थालीपीठ थापलं तर हे लगेचच तव्यामध्ये आपण जेव्हा थालीपीठ टाकतो त्यावेळेस कपड्यापासून बाजूला होतं. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या साईजची थालीपीठं करायची आहे त्यानुसार तुम्ही करू शकता, लहान मोठी. मस्त असं मीडियम साईजचं थालीपीठ हे थापून झालेलं आहे. आता याच्यावरून आपण तीळ घालूयात. तीळ तुम्ही आतून सुद्धा घालू शकता पीठ मळताना, पण साहित्यामध्ये हे तीळ दाखवायचे माझ्याकडून विसरले होते त्यामुळे मी वरून घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आतून पीठ मळताना सुद्धा हे तीळ घालू शकता. आणि अशा पद्धतीने भरपूर तिळाचा वापर करायचा म्हणजे थालीपीठाला चव खूप मस्त येते. आणि याला आता वेच पाडून घेऊयात.
थालीपीठ थोडंसं जाड असतं, ते आतून व्यवस्थित भाजलं जावं, छान वाफवलं जावं म्हणून अशा पद्धतीची वेज केले जातात. त्यामुळे व्यवस्थित थालीपीठ आपलं छान खरपूस भाजलं जातं. आता याला वरून थोडंसं तेल लावून घेऊया. वरून तेल लावल्यामुळे हे तव्याला चिकटून बसत नाही, व्यवस्थित निघतं आणि व्यवस्थित आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजता येतं. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच थालीपीठाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर आजची आपली ही मिलेट स्पेशल रेसिपी आहे आणि या अगोदर मी तुम्हाला नाचणीचं थालीपीठ, बाजरीचं थालीपीठ, पोह्याचं थालीपीठ अशी खूप साऱ्या थालीपीठाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. आता आपण हे थालीपीठ तव्यावरती घालूया आणि भाजून घेऊयात. जर का तुम्ही हे थालीपीठ लोखंडी तव्यावरती करताय तर या तव्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ या तव्याला चिकटून बसणार नाही, ते व्यवस्थित बाजूला निघेल. आता मीडियम गॅसवरती छान खरपूस हे थालीपीठ भाजून घेऊयात. वरून थोडंसं सुकलं की याला तेल लावून घ्यायचं आहे. हे थालीपीठ करताना तुम्ही फक्त ज्वारीच्या पिठाचा वापर न करता मिक्स पिठांचा वापर करून सुद्धा हे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया आणि मस्त खरपूस असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जेवढं छान कडक भाजाल तेवढं चवीला सुद्धा मस्त खमंग लागतं, त्यामुळे छान भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित एका बाजूने मस्त भाजलेला आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी हे थालीपीठ छान खरपूस भाजलेलं आहे, तर आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची थालीपीठं सुद्धा करून घेऊया. एक वाटी पिठामध्ये जवळजवळ 5 थालीपीठं तयार झालेली आहेत. दोघांना नाश्ता पुरेसा होतो, पोटभरीचा नाश्ता होतो. मस्त अशी थालीपीठं आपली तयार झालेली आहेत आणि करायला अगदी सोपी आहेत. मस्त अशी खमंग थालीपीठं तयार होतात. ही थालीपीठं दह्याबरोबर एकदम मस्त लागतात चवीला. शक्यतो थालीपीठ किंवा धपाटं हे दह्याबरोबरच खावं, कारण चवीला दह्याबरोबर हे थालीपीठ खूप मस्त लागतं. तुम्ही तूप लावून खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. मस्त आणि सोपी रेसिपी आहे आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.